रामदास शेठ, आजच तुमची विघ्नहर सहकारी कारखान्याची जी निवडणूक पार पडली, त्यात तर ऑलरेडी तुमची बिनविरोध निवड झालीच होती, परंतु आता उर्वरित जागेसाठी जी निवडणूक पार पडली त्या निवडणुकीत आता सर्वांनाच यश आलंय. काय उत्साह, काय पुढील वाटचाल असणार?
या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं जवळजवळ 17 जागा ह्या बिनविरोध झाल्या होत्या. 4 जागांसाठी निवडणूक प्रक्रिया पार पडली आणि ह्या निवडणुकीमध्ये कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर यांच्या मार्गदर्शनाखाली भरघोस मताने ह्या राहिलेल्या 4 जागांचं पॅनल निवडून आलेलं आहे. जवळजवळ 10,000च्या पुढं प्रत्येक विजयी उमेदवाराला मतं पडलेले आहेत आणि विरोधी जे उमेदवार होते त्यांना बाद मतांपेक्षाही अगदी 200-300 मतावरच त्यांचं समाधान झालेलं आहे. म्हणजे ज्या कारखान्याचे सभासद आहेत ते अतिशय जागृत आहेत आणि त्यांना ही अत्यंत चीड निर्माण झाली आणि म्हणून त्यांनी स्वयंस्फूर्तीनं जवळजवळ 54 ते 55% मतदान करून सत्यशील दादांना भरपूर असा पाठिंबा व्यक्त केलेला आहे आणि त्या या निवडणुकीतून स्पष्ट झालेला आहे. तसेच त्या सत्यशील दादांच्या ह्या पाठिंब्यासाठी आपल्या शिवभूमीचे आमदार, आपला माणूस आदरणीय शरददादा सोनवणे यांनी खूप मोलाचं सहकार्य केलेलं आहे. त्यांच्याच प्रेरणेतून आपल्या गावचा प्रतिनिधी म्हणून मला कारखान्यावर सेवा करण्याची संधी मिळालेली आहे. त्या संधीचं सोनं करण्यासाठी आपणा सर्वांच्या सहकार्यानं, आपल्या गावाच्या सहकार्यानं, सर्व संचालकांना सहकार्य करून, चेअरमनचे हात बळकट करून कारखाना अजून पुढं कसा जाईल ही सर्व संचालक आम्ही सर्व चेअरमनला मदत करून कारखाना पुढं जाऊन सभासदांच्या ऊसालाही जास्तीत जास्त भाव कसा देता येईल हा आम्ही सर्वजण प्रयत्न करू आणि सर्व सभासदांना, ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देण्याचा आम्ही कसोशीनं प्रयत्न करू.
आता तुमचे जुने शेरकर बंधूंपासून जसे रिलेशन चालत आलेत, आतली काही खबर आहे की सत्यशील शेरकरांसोबत तुम्ही गेल्याच्या नंतर त्यांना एक आनंद निर्माण झाला. नेमके काय बोलले सत्यशील शेरकर, काय बोलले होते?
नाही, नाही, आमचे शेरकर कुटुंबाशी तर नातेसंबंध जवळचे आहेतच, परंतु आदरणीय सोपान शेठ यांचा अत्यंत जवळचा मी सहकारी. एक 15 वर्षापूर्वी सुद्धा सोपान शेठनी मला संधी देण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्यावेळेला माझं नाव ब गटात असल्यामुळं त्यांना मला संधी देता आली नाही. परंतु सोपान शेठनी अगदी मला सख्या भावाप्रमाणे जवळ केलं आणि माझी जी कामं असतील, गावाची जी कामं असतील ती कसोशीने प्रयत्न करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच सत्यशील दादांनी सुद्धा मला अगदी आपला जवळचा सहकारी म्हणून शरददादांनी सुचवल्यानंतर अगदी प्रथम माझी पिंपरी पेंढारचा प्रतिनिधी म्हणून आणि ओतूर गटातून माझी अगदी स्वयंस्फूर्तीनं निवड केलेली आहे. म्हणून मी आपणा सर्वांच्या वतीनं, पिंपरी पेंढार ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व ऊस उत्पादक सभासदांच्या वतीनं आदरणीय सत्यशीलदादा शेरकर आणि या शिवभूमीचे आमदार आपला माणूस आदरणीय शरददादा सोनवणे यांचेही अत्यंत ऋण व्यक्त करतो आणि मला संधी दिली ही दोघांचाही आभार मानतो.